काल रात्री एक धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. मद्यधुंद अवस्थेमधल्या एका जेसीबी चालकानं दहा ते बारा जणांना उडवलंय. त्यातील एकाचा आता मृत्यू झालेला आहे. जालिंदर मुळे असं या मृत तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी जेसीबी चालकाला अटक केली आहे. सोलापूरच्या कन्हेरी चौकामधला हा सगळा भयावह प्रकार आहे. तर या घटनेचा व्हिडिओ सुद्धा आता समोर आलेला आहे आणि याविषयी बोलूयात आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निशांत,
हा, अतिशय धक्कादायक अशी ही घटना होती. काल रात्री एक जेसीबी चालक जो होता त्याचे कोणाबरोबर तरी भांडण झालं होता.
हम्म
त्याच्यानंतर त्यानं प्रचंड दारू पिली होती आणि त्यानंतर जेसीबी घेऊन तो लातूर येथील कन्हेरी चौकात गेला आणि जेसीबी अनियंत्रित पद्धतीने चालवायला सुरुवात केली आणि याच्यामध्ये दहा ते बारा जण जखमी झालेले आहेत.
हम्म
यामध्ये जालिंदर मुळे नावाचा जो तरुण होता तो तिथे भाजी आणायला बाहेर पडला होता. त्याला त्याचा मार लागल्या कारणानं त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून संबंधित जो जेसीबी चालक आहे त्याचा शोध सुरू आहे आणि आता जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार पण सुरू आहेत.
अगदी धन्यवाद निशांत. हा एक धक्कादायक असा व्हिडिओ आपण लातूरमधला बघतोय. जेसीबी चालकानं मद्यधुंद अवस्थेमध्ये दहा ते बारा जणांना उडवलेलं आहे. एकाचा मृत्यू झालाय.